सोबत विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार Sanjay Rathod आहे. सर, आपण पाहिलं तर कुठेतरी गद्दारी, खरी शिवसेना कोण हे प्रश्न उपस्थित केले जात होते. आता निकाल लागलेला आहे, काय सांगणार भैया?
यामध्ये हे नक्की झालं आहे की नुसतं यायचं, बोलायचं, गद्दार म्हणायचं, पन्नास खोके म्हणून चिडवायचं, अतिशय घाणेरडी भाषा बोलायची सभेमध्ये, याला उत्तर जनतेने दिलेलं आहे, ना मतदारांनी दिलेलं आहे. आणि यावरून आता हे सिद्ध झालेलं आहे की तुम्ही नुसते बोलता, काही करत नाही. आणि या उलट जर आपण पाहिलं तर सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये सरकारमध्ये महायुती सरकारने जे निर्णय घेतले ते सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी घेतले आणि यावरून जनतेने त्यांना जे काही उत्तर द्यायचं आहे ते दिलेलं आहे.
मात्र सर, कुठेतरी आपण पाहिलं तर निकालात काहीतरी गडबड आहे, कुछ तो गडबड आहे असं वारंवार संजय राऊत म्हणतायत, विरोधक म्हणतायत, त्याला कशा प्रकारे मग प्रतिक्रिया?
आता त्यांना त्यांना काय ते काही म्हणू शकतात. खरं तर यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्व प्रयत्न त्यांनी केलेले आहे, जनतेने हा कौल दिलेला आहे महायुती सरकार. आणि संजय राऊतांना असं वाटतं की मी जर बोललो नाही तर असलेले सुद्धा लोक त्या ठिकाणी राहणार नाही, ते सुद्धा लोक आज या सरकारचं काम पाहून आणि सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचं काम पाहून ते सुद्धा आमच्यासोबत येतील आणि म्हणून त्यांना असं वाटतं की काहीतरी बोलत राहावं आणि असलेले त्यांच्याजवळ राहतील.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी जे आहे गेल्या वेळेस तुम्ही मंत्री मंत्रिमंडळामध्ये होता, यंदा देखील संधी मिळू शकते.
आता जी संधी देतील त्यावर आम्ही चांगलं काम करू एवढंच सांगू शकतो.
शेवटचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा होतीये तिन्ही घटक पक्षामध्ये, काय वाटतं कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल किंवा व्हावा?
या संदर्भात वरिष्ठ नेते जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. हे होते Sanjay Rathod आणि यांनी या संपूर्ण जे आहे निकालासंदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.